हॅलो फ्रेंड्स, मी राजेश्री पाजनकर स्वागत करते तुमचं माझ्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Travel Vlogs with Rajeshree. तर आम्ही आलो आहोत जेम्सटाउन फेरीला, ज्याला जेम्सटाउन स्कॉटलँड फेरी असेही म्हणतात. ही फेरी फ्री ऑफ कॉस्ट आहे, म्हणजेच या फेरीचे अजिबात पैसे लागत नाही. jamestown ferry ही व्हर्जिनियामधील विनामूल्य अशी सर्व्हिस आहे. ही जी सर्व्हिस आहे ती सर्व्हिस जेम्स रिव्हर ब्रिज आणि होपवेल जवळची जी बेंजामिन हॅरिस मेमोरियल ब्रिज आहे त्याच्या दरम्यान जी नदी आहे ती नदी ओलांडण्यासाठी हिचा वापर केला जातो. व्हर्जिनिया परिवहन विभागाद्वारे दिवसाचे 24 तास आणि आठवड्यातून 7 दिवस हे शिप सारखे चालवले जातात आणि दरवर्षी या शिपमुळे 9 लाखाहून अधिक लोकांचा प्रवास झालेला आहे.
आजूबाजूला सगळीकडे कार्स दिसेल. जवळपास 30 ते 40 कार्स आहेत तिथे. मग या मिरर मधून दिसेल तुम्हाला की कार किती सगळ्या कार ते. हो, आमची शिप सुरू झाली. Look at that. Vedu इकडे. सो आमची शिप सुरू झाली आहे. वाव. हा. नाही. Oh wow. <laughs> असं वाटत थांबलाय. थांबलाय का? त्या साईडला जिथे तुम्हाला एक शिप दिसत आहे तिथे जाऊन ही शिप थांबणार आहे. मग ह्या कार परत वापस उतरेल आणि मग परत दुसऱ्या कार तिथे बसेल. हे कार जसे ट्रॅव्हल करतात तिकडे. अरे नाही आलं कोणी, सगळे तिकडे गेले. आले आले आले, आता आले, पण काय अर्थ. तर आता आम्हाला कारमध्ये जाऊन बसावं लागेल.
थांबू शकतो तुला जर व्हिडिओ घ्या.
आता खाली जाऊन कारमध्ये जाऊन बसावं लागेल, कारण की स्टॉप आला की मग पटकन कार काढायला बरं होईल. असा इकडला पुन्हा डेक आहे आतमधून. फेरी आहे ही जवळपास 15 मिनिटाची फेरी आहे. 15 मिनिटात एका स्टॉपवर दुसऱ्या स्टॉपवर तुम्ही उतरवतात ते. आणि या फेरीचे काही चार्जेस नाही आहेत. ही फेरी जी आहे ती फ्री ऑफ कॉस्ट आहे. तर सपोज तुम्ही कधी आले इकडे तर ही फेरीची जी राईड आहे ही मस्ट do आहे, नक्की करा, कारण आम्हाला फार मजा आली. हे आमच्यासाठी ना नवीन एक्सपिरियन्स होता आणि इथे खरंच फार मजा आली. सो तुम्ही जेव्हा याल तेव्हा नक्की या इकडे.
Daddy, are we going here Daddy, are we going here?
हे पहा, त्यांनी door open केले आणि आता
Yay! We are going here one more time!
त्यांनी गेट ओपन केले. आता त्या पुलावरून आपल्याला निघायचंय. हे पहा, ब्रिज खाली करत आहे ते. आणि
Bridge कधी खाली येणार?
ते काय आलं ना, हा हे काय साईडनी, ते काय ब्रिज खाली झालं पूर्ण.
कोणतं? I was looking at the blue one.
झालं, आता आपली कार निघाली.
तर कसा वाटला हा Jamestown Scotland ferry tour ते मला नक्की कळवा. आवडला असेल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. परत भेटू पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत बाय बाय.